746 कोटींच्या निधी वळवणीवर आदिवासी समाजात संताप. संग्रामपूर येथे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे निवेदन. संग्रामपूर, 13 मे 2025. सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा 746 कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आल्याच्या निषेधार्थ आज संग्रामपूर तहसील कार्यालयावर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने निवेदन देण्यात आले. तहसीलदार प्रशांत पाटील यांच्यामार्फत महामहिम राज्यपालांना हे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष के. छ. सोपान सोळंके यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी कार्यकर्त्यांनी शासनाच्या या निर्णयाचा तीव्र निषेध केला. त्यांनी सांगितले की, आदिवासी समाज हा आधीच दारिद्र्य, बेरोजगारी आणि उपासमारीशी झगडतो आहे. त्यांच्यासाठी असलेला निधी कमी असल्याने अनेक योजना अर्धवट राहतात. अशा परिस्थितीत सरकारने आदिवासींसाठीचा निधी इतर योजनेसाठी वळवणे म्हणजे सरळ सरळ अन्याय आहे. निवेदनाद्वारे पुढील मागण्या करण्यात आल्या. वळवलेला निधी तात्काळ परत आदिवासी विकास खात्याला द्यावा. या निवेदन देताना उपस्थित प्रमुख मान्यवरांचे सोपान सोळंके, जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, राधेश्याम खरात, रवी देवराव सोळंके, देविदास डाबरे, दत्ता फोकमारे, मंगलसिंग पवार, आकाश पवार, किसन हरिचंद डाबेराव, रोशन महादेव दाबेराव, मजकर बरकर, हरीश फकीरा केदार, भूषण काका पालकर, भैयालाल जाभळे, कैलास सोळंके, शाकीर केदार, जाबीर मोरे, जानकीराम डाबेराव इत्यादी आदिवासी विकास परिषद शाखेचे मान्यवर उपस्थित होते.
जय आदिवासी! बिरसा मुंडा की! आमचा निधी परत करा, परत करा, परत करा! आमचा निधी परत करा, परत करा, परत करा! आज दिनांक 13/5/2025ला अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली शाखा बुलढाण्याच्या वतीने तहसीलदार साहेब यांच्यामार्फत राज्यपालांना संघटनेच्या माध्यमातून विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आलेले आहे. या मागणीमध्ये प्रमुख मागणी आमची आहे अशी आहे की सरकारने आमचा आदिवासींचा जो निधी आहे तो निधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात आलेला आहे, तर तो निधी आमचा आदिवासींचा परत करावा अशी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. निधी परत न झाल्यास संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात येईल, ही आमची कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि सरकारने याची दक्षता घ्यावी की तो निधी ताबडतोब परत करावा आणि तो निधी आदिवासींच्या विकासाकरता खर्च करण्यात यावा, कारण आदिवासीच हा दारिद्र्यात खिचपट पडलेला आहे. शिक्षण नाही, बेकारी आहे, रोजगार नाही आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये आदिवासींचा निधी सरकारने वळवला, आम्ही त्याचा निषेध करतो. त्यामुळे सरकारने तो ताबडतोब निधी परत करावा अशी आमच्या संघटनेच्या माध्यमातून मागणी आहे.